खरेदी केलेल्या जमिनीची नोंद मंजूर करण्यास साडेसात हजार रुपयांची लाच घेताना पलूसचे मंडल अधिकारी तानाजी पवार वयवर्ष बावन्न आणि त्यांचा खाजगी प्रसाद गजानन चव्हाण सहाय्यक राहणार पलूस यांना मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. याबाबत पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघांनाही अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील तक्रारदाराच्या मित्रानं खरेदी केलेल्या जमिनीची पलूसच्या तलाठ्यांनी दप्तरी नोंद केली होती. ती मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी तानाजी पवार यांच्याकडे अर्ज करण्यात आला. यावेळी पवार यांचा मदतनीस म्हणून काम करणारे खाजगी व्यक्ती प्रसाद चव्हाण यांना तक्रारदाराकडे दहा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केलेली. त्यानंतर याबाबत सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करण्यात आली. तक्रारीनुसार मंगळवार चौदा मे रोजी सापळा रचण्यात आला. तलाठ्यांनी केलेल्या नोंदीला मंजुरी देण्यासाठी मंडल अधिकारी पवार आणि खाजगी व्यक्ती चव्हाण यांच्या यांनी फिर्यादीकडे दहा हजार रुपये लाचेची मागणी केली. चर्चेअंती साडेसात हजार रुपये देण्याचे ठरले. तक्रारदाराकडून साडेसात हजार रुपयांची लाच घेताना दोघांनाही रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी पोलीस पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, विनायक भिलारे, पोलीस कर्मचारी प्रीतम चौगुले, अजित पाटील, राधिका माने, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार इत्यादींनी सहभाग.